मला अभिमान वाटतो की माझ्या वडिलांनी ज्यांच्यात सालगडी म्हणून 25-30 वर्ष काम केलं, 25 वर्ष काम केलं, ते जाफर शेख म्हणून माझ्या गावातले शेतकरी, मोठा शेतकरी, खूप सज्जन माणूस. माझ्या वडिलांना त्यांनी खूप सांभाळलं, खूप सांभाळलं. त्या अख्ख्या कुटुंबानं, मला डोळ्यात पाणी येतं माझ्या कधी कधी, आम्ही सांभाळलं नाही तेवढं आमच्या वडिलाला जाफर भाई, आमचे जाफर शेख, त्यांच्या कुटुंबानं सांभाळलं. तर त्यांना ते आज माझ्या काँग्रेस पक्षात काम करतायत. माझ्या जिल्ह्याचे ते अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी आहेत. त्यांना माझा अभिमान वाटतो, मला त्यांच्याबद्दल आदर वाटतो. अशा आम्ही म्हणजे ग्रास रूटवरून तळागाळा, सगळ्यात शेवटचा मराठवाड्यातला तो जिल्हा धाराशिव जिल्हा, त्याच्यात माझं गाव 30-35 किलोमीटर लांब, 1400-1500 लोकसंख्या, त्याच्यामध्ये आम्ही आयुष्य काढलेलं आहे. त्यामुळं गरिबी काय असते, राशन दुकानामध्ये धान्य चांगलं मिळणं का गरजेचं आहे, अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्याला पैसे पटकन मिळणं का गरजेचं आहे, हे फडणवीस साहेबापेक्षा जास्त आम्हाला कळतं, हे मी अभिमानानं सांगतो. आणि म्हणून आम्ही त्यांना भांडतो, संतापानं भांडतो आम्ही त्यांना, व्यक्तिद्वेष म्हणून, जातीचा द्वेष म्हणून, बीजेपी संघवाले म्हणून नाही, तुम्हाला ते कळत नाही. म्हणून ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब आले उजनीमध्ये, औसा विधानसभेत उजनीमध्ये आले आणि एका शेतकऱ्याला म्हणले तू राजकारण करू नको, त्यावेळेस आमचा संताप होतो की आमच्या पोटाच्या प्रश्नावर, आमच्या हितासाठी ज्यावेळेस आमचं काय वाहून जातं, नुकसान होतं, गरिबी असते, त्यावेळेस तुम्ही आम्हाला जर समजून घेत नाही तर आमचा संताप होतो. आणि तो संताप आयुष्यभर सांभाळायचा आम्हाला, तो संताप कमी नाही झाला पाहिजे. तो संताप टिकवून ठेवणे, संघर्ष करणे, सरकारला त्यांच्या चुका दाखवणे आणि तरी संयत भाषा वापरणे. आजोबांचे संस्कार आहेत, आर्य समाजी होते माझे वडील. सत्यार्थ प्रकाश ग्रंथ मला 5वी 6वीला वाचायला दिलेला. माझे मामा वारकरी होते, माझे दुसरे एक मामा आहेत, त्यांच्या घरी आजही इंदिरा गांधींचा फोटो आहे. अशा आम्ही चांगल्या गोरगरीब ह्याच्यात खाऊन पिऊन आपलं आपलं असलेल्या घरामधली माणसं आहोत. त्यामुळं राजकारणाच्या ह्या सगळ्या धबडग्यामध्ये, स्वार्थाच्या ह्या सगळ्या अंधाधुंद खेळीमध्ये आम्ही कधी गटांगळ्या खाणार नाही.